नमस्कार. उद्या होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांच्या संदर्भात एक यंत्र आज सकाळपासून बातम्यात आहे. या यंत्राबद्दल आपण चर्चा करणार आहोत. ईव्हीएमला जोडलं जाणारं नवीन असं हे पान PADU P A D U नावाचं हे मशीन आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये काही नवीन बदल केलेले आहेत आणि हा नवा निर्णय आयोगाने घेतलेला आहे. हे PADU मशीन जे आहे याचा फुल फॉर्म जर आपण पाहिला, printing auxiliary display unit. E V M मशीनला म्हणजेच <clears throat> कंट्रोल युनिट युनिट आणि बॅलेट युनिटला जोडलं जाणारं हे छोटंसं मशीन आहे. व्ही व्ही पॅटपेक्षा हे थोडंसं वेगळं आहे. V V PAT voter variable paper audit trail, या व्ही व्ही पॅटपेक्षा हे थोडंसं वेगळं आहे. याचा हेतू असा आहे की जी मतदानाच्या दरम्यान किंवा मतदान प्रक्रियेच्या दरम्यान, मतमोजणी प्रक्रियेच्या दरम्यानची जी माहिती आहे ही माहिती अधिक स्पष्टपणे आणि मोठ्या डिस्प्लेवर दाखवणं या हेतूने हे मशीन जोडलं जाणार आहे. हे सरसकट सर्व मत मतदान केंद्रावर जोडलं जाणार नाही, तर हे जे युनिट आहे हे युनिट अपवादात्मक परिस्थितीमध्ये जोडलं जाणार आहे. हे युनिट कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट यांना जोडलं जातं. मतदानाच्या वेळी किंवा मोजणीच्या वेळी तांत्रिक माहिती मोठ्या स्क्रीनवर दर्शवतं. निवडणूक प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि दृश्यमान बनवण्यासाठी याचा वापर होणार आहे. प्रक्रियेत येणारे अडथळे दूर करण्यास मदत होणार आहे. म्हणजे ज्या वेळेला मतदानाची प्रक्रिया सुरू असते किंवा मोजणी सुरू असते आणि माहिती पाहण्यात काही अडथळे जर येत असतील, ती माहिती स्पष्ट दिसत नसेल, तर हे PADU युनिट सक्रिय केलं जाणार आहे. हे युनिट कंट्रोल युनिटमधील डेटा वाचून तो एका मोठ्या आणि स्पष्ट डिस्प्लेवर दाखवण्याचं काम करणार आहे, ज्यामुळे निवडणूक प्रतिनिधींना त्या मतांच्या बद्दलची खात्री पटेल. थोडक्यात, तांत्रिक अडथळा आला तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये या यंत्राचा वापर केला जाणार आहे. अनेकदा बॅलेट आणि कंट्रोल युनिट जोडूनही तांत्रिक कारणामुळे निकाल पाहता येत नाही. अशा वेळेला PADU यंत्राचा वापर करून निवडणूक अधिकारी तो निकाल किंवा मतदानाची आकडेवारी तपासू शकतात. काही वेळेला तांत्रिक अडचणीमुळे मतमोजणी थांबवावी लागते, तर ही मतमोजणी थांबवता <clears throat> थांबवू नये यासाठी हे मशीन मोजणी प्रक्रिया पूर्ण करताना आपल्याला मदत करणार आहे. म्हणजे थोडक्यात हे PADU मशीन हे शंभर टक्के तांत्रिकदृष्ट्या अतिशय सुरक्षित असं आहे. इमर्जन्सी बॅकअप म्हणून हे वापरलं जाणार आहे. ईव्हीएम मशीन अचानक बंद झाली किंवा मोजणी दरम्यान तांत्रिक अडचण आली तरच हे मशीन वापरलं जाईल. एक विश्वासार्ह बॅकअप युनिट आहे आणि जे मतदानाची विश्वासार्हता टिकवून ठेवतं आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्त भूषण गगराणी साहेब यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे, PADU मशीन मुंबईत कुठेही सरसकट वापरलं जाणार नाही. अपवादात्मक परिस्थितीमध्येच हे मशीन वापरलं जाईल. ईव्हीएमला बॅकअप म्हणूनच हे मशीन गरज पडली तर वापरलं जाईल असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मतदारांनी याबद्दल जास्त मनामध्ये शंका न आणता मतदान प्रक्रियेत कोणताही मोठा बदल झालेला नाही.
गोपनीयतेवर कोणताही परिणाम होणार नाही. केवळ हे तांत्रिक सुविधेसाठी आणि बॅकअपसाठी मशीन वापरलं जात आहे ही बाब लक्षात घ्यावी आणि भारतीय संविधानाने आपल्याला दिलेला मतदानाचा पवित्र अधिकार प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांनी बजावावा. त्याचबरोबर लोकशाही मूल्यांचं पालन करणाऱ्या, संविधानाचा आदर करणाऱ्या, सुशिक्षित, योग्य आणि त्याचबरोबर सामाजिक जाणीवेची किंवा सामाजिक हिताला प्राधान्य देणाऱ्या अशा उमेदवारांना मतदान करा आणि आपला मतदाना मतदानाचा पवित्र हक्क बजावा. धन्यवाद.